विमानात आसन क्रमांक अकरा ए वर होतं. साधारणपणे प्रवासी या सीटसाठी नकार घंटा वाजवतात. हे सीट त्यांना नको हवं असतं. एअर इंडियाच्या विमान अपघातात दोनशे पन्नासहून अधिक जणांचा मृत्यू झाला. सध्या तपास सुरू आहे, पण विमान अपघातातील कारणांचा शोध देखील घेतला जातो. विश्वास कुमार रमेश हे नाव गुरुवारी दुपारपासून चर्चेत आले, कारण अहमदाबाद येथे झालेला एअर इंडिया विमान अपघातात ते एकमेव जीवित प्रवासी आहे. रमेश यांचा आसन क्रमांक अकरा ए हा होता. फ्लाईट अटेंडंटने द सन या वृत्तपत्राला दिलेल्या माहितीनुसार प्रवासी अकरा ए आणि अकरा एफ हे आसन घेण्यास कचरतात. त्यांना हे आसन नको असतं, कारण ते विमानाच्या अगदी मध्यभागी असतं. प्रवाशांना हे सीट मिळाल्यावर उतरताना त्यांचा क्रमांक शेवटी येतो, त्यामुळे अनेकांना हे सीट नको हवं असतं. जर तुम्हाला घाई असेल, गडबड असेल अथवा विमानातून उतरल्यावर दुसरे विमान पकडायचं असेल तर अकरा हे सीट पकडल्यास तुम्हाला उशीर करू शकतं, त्यामुळे प्रवासी ते टाळतात असं अटेंडंटने सांगितलं. तर फ्लाईट रडार चोवीस नुसार बोईंगच्या एसी सिस्टीममुळे अनेकदा अकरा ए या सीटवर खिडकी नसते अथवा असली तरी ती अत्यंत छोटी असते, त्यामुळे तिथून जमिनीवरील दृश्य दिसत नाही. बोईंग सेवन एट सेवन आणि ड्रीमलायनर ए वन सेवन वनच्या अकरा ए सीटवरील रमेश चमत्कारिकरित्या बचावले. ते ब्रिटिश नागरिक आहेत. कुटुंबियांना भेटण्यासाठी ते पंचेचाळीस वर्षीय भाऊ अजय कुमार रमेश याच्यासह भारतात आले होते. दोन्ही भाऊ वेगवेगळ्या रांगेत होते. तेव्हा मी उठून बसलो तेव्हा माझ्या आजूबाजूला मृतदेह होते. मी एकदम घाबरलो होतो. मी उठून बाहेर पळत सुटलो. माझ्या आजूबाजूला विमानाचे तुकडे होते. त्याचवेळी मला कोणीतरी धरले आणि ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन रुग्णालयात नेले असे त्यांनी यावेळेस सांगितले.